नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 जून 2025, वार शनिवार. आज महाराष्ट्रात काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये मोठी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार आहे. आज राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुमच्या गावाचा, जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण कोकणात आपल्याला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, मालवण, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मोठा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सोलापूर, पंढरपूर, जत, बारामती, दौंड, करमाळा, बार्शी या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात असणार नाही. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री झालेला पाहायला मिळेल. त्याचसोबत मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, लातूर, सिल्लोड, गेवराई, धाराशिव या भागात देखील आज दुपारनंतर व रात्री ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, मूर्तिजापूर, बुलढाणा, खामगाव, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, मोर्शी, गडचिरोली, भंडारा एकंदरीत संपूर्ण विदर्भात आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्री विदर्भातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत पाहायला मिळतील, पण मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात असणार नाही. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. पण मित्रांनो, आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडेसे जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताजे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.